सोलापूरचे राजेंद्र अंकम यांना संत कबीर हातमाग राष्ट्रीय पुरस्कार वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
हातमाग कलाकुसरीतून नवनवीन प्रयोग करणाऱ्या सोलापुरातील राजेंद्र सुदर्शन अंकम यांना संत कबीर हातमाग राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांच्या हस्ते गुरुवारी दिल्ली इथं हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. गोल्ड मेडल, ट्रॉफी, सन्मानपत्र आणि 3.5 लाख रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. हातमाग उद्योग हा अंकम यांचा पारंपरिक व्यवसाय असून या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अनेक कलाप्रकार सादर केले आहेत. यापूर्वी त्यांनी हातमागावर अनेक राजकीय नेते मंडळींबरोबरच देवदेवतांची चित्र साकारली आहेत. आपली पारंपरिक कला जोपासत त्यांनी आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळवलेले आहेत. गेल्या 15 वर्षात महाराष्ट्र राज्यात या पुरस्कारासाठी कुणीच पुढं आलं नव्हतं. त्यामुळं गेल्या 15 वर्षात संत कबीर हातमाग पुरस्कार मिळवणारे राजेंद्र अंकम हे या पुरस्काराचे राज्यातील एकमेव मानकरी ठरले आहेत. अंकम यांना हा पुरस्कार मिळाल्यामुळं सोलापूरचा हातमाग आणि विणकर व्यवसाय पुन्हा एकदा प्रकाशझोतात आला आहे. देश आज 11वा राष्ट्रीय हातमाग दिन साजरा करत आहे. ब्रिटिशांच्या राजवटीला विरोध करताना हातमागासह अन्य स्वदेशी उत्पादनांना प्रोत्साहन म्हणून 7 ऑगस्ट 1905 रोजी सुरू झालेल्या स्वदेशी चळवळीच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. या निमित्तानं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांनी गुरुवारी नवी दिल्लीत संत कबीर हातमाग पुरस्कार आणि राष्ट्रीय हातमाग पुरस्कार प्रदान केले. यावेळी खासदार कंगना राणावत या उपस्थित होत्या.